स्टार्ट.
आशा आणि गटप्रवर्तकांच्या मागण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने जे निर्णय केलेले आहेत ते अत्यंत चमत्कारिक आणि आशा आणि गटप्रवर्तक महिलांच्यावर अन्याय करणारे आहेत. असं कामगार चळवळीमध्ये आजपर्यंत कधीही घडलेलं नाही. परंतु आजचं जे हे सरकार आहे त्या सरकारमध्ये हे जी डबल इंजिन सरकार आहे, टिबल इंजिन सरकार जे आहे, त्याच्यामधले हे तीन प्रमुख मंत्री जे आहेत ते सरळ सरळ कामगार विरोधी आहेत, कामगार द्रोही आहेत. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, हे तिघेही यांचा इतिहास असा नाही की त्यांनी कधी प्रामाणिकपणे कामगारांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. आपण थोडंसं इतिहासामध्ये डोकावून बघितलं तर असं आपल्या लक्षात येईल, एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी, सतरा तारखेला सतरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी पलूस सांगली जिल्ह्यामध्ये त्यावेळचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आशांना दोन हजार रुपये वाढ करण्याचा निर्णय केला आणि लगेच जी आर काढला. परंतु ते विसरले जी आर काढलेला. त्यानंतर निवडणुका झाल्या आणि सरकार बदललं आणि राजेश टोपे हे आरोग्यमंत्री झाले. त्यांनी याच्याबद्दल मीटिंग जूनमध्ये जून वीसमध्ये घेतली. जून वीस म्हणजे कोविडच्या कालखंडाला सुरुवात झालेली होती आणि आरोग्यमंत्री जी राजेशजी टोपे यांनी अतिशय चांगली भूमिका घेतली. कामगार संघटनेच्या प्रतिनिधींना त्यांनी बोलवलं आणि त्यांनी हे मान्य केलं की गटप्रवर्तकांच्या संदर्भामध्ये निर्णय झालेला नाही, फक्त आशांच्याबद्दल झालेला आहे. आणि मीटिंगमध्ये असं ठरलं की दोन हजार रुपये मानधनवाढ दरमहा ही आशांना द्यायची आणि तीन हजार रुपये मानधनवाढ ही गटप्रवर्तक महिलांना द्यायची. आणि त्यानुसार मुख्यमंत्र्यांनी सुद्धा निर्णय केला आणि त्याचा जी आर निघाला. असं हे घडलं दोन हजार एकवीसमध्ये वीसमध्ये. आणि हे घडल्यानंतर परत एकदा संपाची नोटीस दिल्यानंतर परत जी काही पगारवाढ झाली ती सुद्धा मानधनामध्ये आशांना एक हजार रुपये वाढ झाली आणि गटप्रवर्तकांना बाराशे रुपये वाढ झाली. त्याच्यानंतरसुद्धा आशा आणि गटप्रवर्तकांना मिळून फक्त अंगणवाडीसह पंधराशे रुपये पंधरा पंधराशे रुपयाची वाढ झाली. अशा प्रकारे प्रवास भत्ता हा आशांना सोडून सहा हजार दोनशे रुपये हे मानधन महाराष्ट्र शासनाचं मिळत होतं आणि त्याच वेळेला आशांना मात्र ते सात हजार रुपये मानधन मिळत होतं. संपाला सुरुवात झाली अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून. संपाला सुरुवात झाल्यानंतर एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आरोग्यमंत्र्यांच्यावर चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांनी असं सांगितलं, असं खरं म्हणजे पद्धत नसते. कामगार चळवळीमध्ये कामगार मंत्री ज्यावेळेला चर्चा करतात त्यावेळेला त्यांची भूमिका ते मांडतात, कामगार संघटना आपली भूमिका मांडते आणि शक्य झालं तर स्वतंत्र एकसारखा मसुदा तडजोडीचा म्हणा, एकमताचा म्हणा तयार केला जातो आणि तो पुढे पाठवला जातो. या ठिकाणी मात्र या आरोग्यमंत्र्यांनी सांगून टाकलं शेवटी, मी जे बोलेन हा शेवटचा शब्द असेल, त्याच्यामध्ये कुणाची कसली दुरुस्ती असणार नाही. आणि त्यांनी जो निर्णय केला तो त्यांनी असं सांगितलं की सात हजार रुपये आम्ही आशांना वाढ देतोय आणि सहा हजार दोनशे रुपये ही गटप्रवर्तकांना देतोय असं त्यांनी सांगितलं. आता हे त्यांनी कंटिन्यू ठेवण्याचा प्रयत्न केला. आता ही घटना किती गंभीर आहे पहा, की या आरोग्यमंत्र्यांना कामगार चळवळीतलं, कामगारांच्या प्रश्नातलं गम भनसुद्धा कळत नाही. ज्यावेळेस डिमांड्स केली जाते, या देशामध्ये जे कामगार कायदे आहेत, इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट आहे, डिमांड नोटीस पहिला दिली जाते, निगोशिएशन्स केले जातात, लेबर कमिशनरांच्या बरोबर चर्चा होते आणि चर्चा झाल्यानंतर त्याच्याबद्दलचा <clears throat> निर्णय होतो. आणि त्यामध्ये सरळ आहे की जी पगारवाढीबद्दलचे मुद्दे असतात ते सरळ सरळ जे वरच्या श्रेणीचे आहेत त्यांना जास्त पगारवाढ, मानधनवाढ दिली जाते आणि त्यांचं प्रमाण जास्त असतं. असं कधीही घडत नाही आणि जगामध्ये घडलेलं नाही की सुपरवायझर्स आहेत त्यांना पगी कमी पगार आणि त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्यांना जादा पगार. हा प्रकार आहे तो इतका भयानक आहे की त्याने हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. हे खरं म्हणजे गटप्रवर्तकांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे त्यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे, कारण का त्यांना या आशा आणि गटप्रवर्तकांच्यामध्ये कायमस्वरूपी फूट पाडायचे आहे. हे एकत्र घटक येऊ नयेत असा त्यांचा प्रयत्न आहे. किंबहुना ही कंत्राटी कर्मचाऱ्यांची जी पद्धत भारतामध्ये आहे, जे हे राष्ट्रीय आरोग्य अभियान आहे ते दोन हजार पाच साली सुरू झालेलं आहे. आता त्याला वीस वर्षे जवळजवळ पूर्ण होत आलेली आहेत आणि यामध्ये जी उतरंड निर्माण केलेली आहे, एका बाजूला चार लाख पाच लाख रुपये पगार वरच्या अधिकाऱ्यांना आहे आणि खाली आशा मात्र दोन हजार तीन हजारवर काम करतायत. आणि आम्ही त्यांना सांगून राहिलो ज्यावेळेस तीन हजार रुपये वाढण्याच्या पूर्वी, अहो तुम्ही गटप्रवर्तकांना पगारच देत नाही. म्हणजे जो प्रवास भत्ता आज मिळतो साडेआठ हजार पावणे नऊ हजार काय असेल तो तो प्रवास भत्ता आहे. किमान वेतन कायद्यामध्ये, कामगार कायद्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की पगार पगारामध्ये प्रवास भत्त्याचा समावेश होत नाही, पगार वेगळा असतो आणि प्रवास भत्ता वेगळा असतो. पण हे सरळ सरळ निर्लज्जपणे फक्त प्रवास भत्त्यावर काम करून घेत होते. आता हे त्यांनी कशासाठी केलेलं आहे की या पुढील काळामध्ये त्यांना आशा आणि गटप्रवर्तकांचे लढे नको आहेत, संप नको आहेत, त्यांचं कंबरडं मोडायचं, त्यांच्यामध्ये निराशा तयार झाली पाहिजे, त्यांच्यामध्ये परस्पर वाद तयार झाले पाहिजेत आणि ते वाद तयार होऊन ते संघटित होऊ नयेत असा याच्यामध्ये प्रयत्न आहे. त्यामुळे त्यांनी <clears throat> शासनाने कारस्थान करून आशा आणि गटप्रवर्तकांच्यामध्ये एक प्रकारची फूट पाडलेले, द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे हे याचं उदाहरण म्हणजे काय आहे? याचं उदाहरण म्हणजे हे आहे की ते गटप्रवर्तकांना फक्त एक हजार रुपये वाढ आणि आशांना पाच हजार रुपये. खरं म्हणजे काही मूर्ख लोक अशी मांडणी करतात की सरकारनं चुकून केले म्हणून. हे चुकून बुकून काही नाही आहे, जाणीवपूर्वक केलेलं आहे कारस्थान. चुकून काय असं सह्या करतात काय? शासनाचा आदेश निघतो का? जी आर निघतो का चुकून? हे जे भंपक चुकून निघाले म्हणतात हे अत्यंत चीड आणणारा प्रकार आहे. हे जाणीवपूर्वक केलेलं आहे आणि ते यासाठी केलेलं आहे की पुढे याची धड अंमलबजावणी होऊ नये. एक गटप्रवर्तकांना लक्षात घेतलं पाहिजे की गटप्रवर्तकांना अजिबात वाढ झालेली नाही, हे काही आशांना आवडलेलं नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जे काही आजपर्यंत लढे झालेले आहेत ते आशा आणि गटप्रवर्तकांचे मिळून झालेले आहेत आणि याच्या पुढे सुद्धा जे लढे होतील ते सुद्धा मिळून होण्याची आवश्यकता आहे. जूट कायम राहण्याची आवश्यकता आहे, तर जूट ही फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अठरा ऑक्टोबरपासून संपाला सुरुवात झाली, एक नोव्हेंबरला त्याच्याबद्दल चर्चा झाली. सात हजार रुपये पगारवाढ आणि सहा हजार दोनशे रुपये पगारवाढ गटप्रवर्तकांना आरोग्यमंत्र्यांनी घोषित केली. त्या आरोग्यमंत्र्याला काही वाटत नाही, त्यांना जो दिलेला शब्द आहे तो मंत्रिमंडळाने पाळला नाही, तर हा आरोग्यमंत्री जो आहे तो का नाही उठून उभा राहिला मंत्रालयामध्ये मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये की मी शब्द दिलेला आहे आणि तुम्ही एक हजार रुपये करताय, बरोबर नाही. गप्प बसला, मूग गिळून गप्प बसला, हे चांगलं नाही. हे असं करून त्याने जो निर्णय बाहेर आणला त्याचं कारण हे होतं की आशानाने दोघांना गटप्रवर्तकांना समाधान मिळू द्यायचं नाही. आणि हे हे जे शासनाचं कारस्थान आहे हे याच्याबद्दल राग यायला पाहिजे. दुर्दैवाने हे जे सगळं झालंय याच्याबद्दल गटप्रवर्तकांना शासनाचा रागच येत नाही. फार कमी गटप्रवर्तकांना राग येतो. हे कारस्थान सरकारनं केलेलं आहे त्यांच्या लक्षात येत नाही. हे चुकून वगैरे काय झालेलं नाही, हे जाणीवपूर्वक केलेलं आहे आणि फूट आशा आणि गटप्रवर्तकांच्या मध्ये पाडण्यासाठी हे केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे दोघांनी मिळून जे साथीला खांद्याला खांदा लावून जे पुढं जायचं आहे ते त्याच्यामध्ये त्यांनी भेद निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आरोग्यमंत्र्यांनी घोषित केल्यानंतर त्याचा जी आर काढला नाही. त्याचा जी आर काढला नाही म्हणून परत फेब्रुवारी दोन हजार नऊपासून मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वजण ठाण्याला गेलो. त्यांना आम्ही मनामध्ये काही किल्मिष न बाळगता त्यांना शुभेच्छा दिल्या. काही पर्वा नाही. ते महाशय निघून गेले आमच्याशी चर्चा न करता, परत आले ठाण्याला आणि चर्चेमध्ये सांगितलं आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही करू. त्यांना सगळं माहिती होतं, गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये द्यायचे आहेत, आशांना सात हजार रुपये द्यायचे आहेत आणि तरीसुद्धा त्यांनी निर्णय केला नाही. आम्ही याच्यावर विचार करणार आहे, आम्ही मतं घेणार आहोत. काय विचार केला त्यांनी, काय त्यांनी अभ्यास केला त्याच्याबद्दल? काही केला नाही. त्यांनी अभ्यास केलेला नाही, पण कारस्थान केलेलं आहे हे आता सिद्ध झालं. आणि निमित्त काय सांगितलं की आम्ही करू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विद्याताई चव्हाण ह्या आमच्याबरोबर आल्या, त्या मैदानात आल्या होत्या. त्यांना आम्ही जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटलो त्याच्यानंतर एकदा, परंतु त्यावेळेला सुद्धा त्यांनी निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये संमती दिली नाही. हे सगळं असं घडलेलं होतं आणि हे सगळं घडत असताना संप सुरू होता. संपामधल्या आशा गटप्रवर्तक ह्या सगळ्या त्या आझाद मैदानमध्ये धुळीमध्ये बसलेल्या होत्या आणि धुळीमध्ये या महिला बसलेल्या असताना ते दिसणारं चित्रसुद्धा अत्यंत विदारक होतं. तर त्याच्यामुळे <clears throat> शेवटी निर्णय करणार करणार आशांना आम्ही निराश करणार नाही, पण गटप्रवर्तकांना मात्र निराश करायचं त्यांनी ठरवलं होतं. आणि आशांना त्यांनी तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी चोवीस रोजी पाच हजार रुपये मानधनवाढ आणि गटप्रवर्तकांना एक हजार रुपये मानधनवाढ घोषित केली. <clears throat> गट याबद्दल सार्वजनिक आरोग्य विभागाचे जे अवर सचिव आहेत श्री मिलिंद म्हैसकर यांनी आम्हाला प्रत्यक्ष भेटल्यानंतर स्पष्टपणे सांगितलं की मुख्यमंत्र्यांना गटप्रवर्तकांचा दहा हजार रुपयेचा विषय पूर्णपणे माहिती आहे आणि तसं त्यांनी प्रस्ताव ठेवण्यास सांगितलेला आहे. आणि असं असून सुद्धा मंत्रिमंडळामध्ये हा जो निर्णय झाला हा हा जो निर्णय आहे तो अत्यंत अन्यायकारक, चुकीचा आहे आणि तो बेकायदेशीर आहे. भारतीय राज्यघटनेचा अपमान करणार आहे की जे सुपरवायझर्स आहेत त्यांना प्रत्यक्षामध्ये आशा इतकं सुद्धा मानधन वाढ नाही. म्हणजे नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे जे सुपरवायझर असतील, वरच्या श्रेणीचे असतील त्यांना पगारवाढ आहे. आणि हे आरोग्य भवनमध्ये बसणारे हे सगळे जे अधिकारी आहेत झारीतले शुक्राचार्य, यांना विचारा ना किती पगार आहे. चार चार लाख रुपये पगार आहे महिन्याला त्यांना.
आणि तुम्हाला दिसत नाही का? त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करा, शिपायाला किती पगार आहे, क्लार्कला किती पगार आहे, अधिकाऱ्यांना किती पगार आहे, इंजिनियरना किती पगार आहे. जे पगाराचं स्ट्रक्चर आहे ते बदलत जातं. आणि एवढं सुद्धा यांना समजत नाही काय? यांनी जे स्ट्रक्चर तयार केलेलं आहे हे या ठिकाणी त्यांनी अन्याय केला. आणि दुसरं एक लक्षात घ्या, हा अन्याय ते गटप्रवर्तकांच्या वर सतत करत आलेले आहेत. हे कारस्थान सतत चालू आहे आणि हे मंत्र्यांचं कारस्थान आहे, त्या अधिकाऱ्यांचं कारस्थान आहे वरिष्ठ. काय कारस्थान केलं त्यांनी? पाच ऑक्टोबर दोन हजार वीसला जो पी आय पी भारत सरकारकडून मंजूर करून आणला, त्याच्यामध्ये जे कंत्राटी कर्मचारी आहेत महाराष्ट्रातले सत्तावीस हजार कंत्राटी कर्मचारी, त्यांच्या पगारामध्ये एकदम सात टक्के सत्तर टक्के पगारवाढ केली आणि त्याच्यामध्ये गटप्रवर्तकांना घेतलंच नाही. आता गटप्रवर्तकांना सुद्धा अकरा महिन्याच्या ऑर्डर्स निघतात. गटप्रवर्तकांच्या आदेशामध्ये कंत्राटी शब्दप्रयोग आहे, गटप्रवर्तकांच्या आदेशामध्ये अकरा महिन्याच्या ऑर्डर्स आहेत. किंबहुना अनेक जिल्ह्यांच्यामध्ये A N M, J N M, medical officer आणि शेवटी गटप्रवर्तक यांची सगळ्यांची सामुदायिक ऑर्डर निघते आणि त्या सामुदायिक ऑर्डरमध्ये सगळ्यांच्यासाठी सेवा आणि शर्ती एकत्रित असतात. आणि असं असून सुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक त्या पाच ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी जे सुसूत्रीकरण केलं गेलं त्याच्यामधनं त्यांनी गटप्रवर्तकांना वगळलं आणि त्यांना मात्र वाढ दिली नाही. त्याच्यानंतर जी प्रक्रिया सुरू झाली की ते कंत्राटी ऑर्डर देऊन सुद्धा गटप्रवर्तकांना कंत्राटी म्हणत नाहीत, म्हणजे किती हे विश्वासघातकी लोक असतील. अरे तुम्ही शब्दप्रयोग करताय गटप्रवर्तक कंत्राटी आहे म्हणून, आणि लाभ देताना मात्र ज्यावेळेस प्रसंग येतो, इन्क्रीमेंट देण्याचा प्रसंग येतो, त्यावेळेला मात्र गटप्रवर्तकांना दिलं जात नाही. आणि दुसरं असं आहे की त्यांनी त्यावेळेपासूनच दोन हजार एकवीसपासून चर्चा सुरू झाली की कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याच्याबद्दल, कायम कर्मचारी नेमण्याबद्दल. अनेक राज्यांच्यामध्ये जे कंत्राटी कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करतात त्यांना कायम केले गेलेलं आहे, कायम नोकरीमध्ये समावेश त्यांचा केलेला आहे. आणि ज्यांना कायम केलेलं नाही त्यांच्यासाठी उच्च वेतन श्रेणी त्यांनी जोडून दिलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मात्र त्यांनी अजूनही केलेलं नाही. शेवटी हे दहा वर्ष तरी निदान ज्यांची झालेली आहे त्याच्याबद्दल हायकोर्टचे निर्णय होते पूर्वी. उमादेवी नावाची केस प्रसिद्ध आहे आणि एक त्यातला क्ल्यू म्हणून ज्यांचे दहा वर्ष झालेली आहेत त्यांना कायम करा ही मागणी. कारण का कमी कायम करा? आता हे का अभियान आहे का? हे सरकारी डिपार्टमेंट आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियान. अभियान कशाला म्हणताय? अरे वीस वीस वर्ष अभियान असतं का? हे हे कायमस्वरूपी काम आहे, कायम कामगारांचं काम आहे. आणि कायम कामगारांचं काम असून सुद्धा जे कायमपणे काम करतात त्यांना तुम्ही कायम करायला तयार नाही आणि गैरव्यवहार करून पैसे खाऊन करोडो रुपये नेमणुका केली जातात. हे हे वास्तव आहे. आणि त्याच्यामुळे की डाटा ऑपरेटर्स जे आहेत चाळीस गावामधले ते गेले मुंबई उच्च न्यायालयामध्ये. मुंबई उच्च न्यायालयाने वीस जून दोन हजार बावीस रोजी निर्णय दिला. त्यांनी महाराष्ट्र शासनाला आदेश केला की तुम्ही ज्यांची दहा वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांना कायम करण्याबद्दलचा तुम्ही निर्णय करा. यानुसार तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने निर्णय केला की ज्यांची कंत्राटी कर्मचाऱ्यांची राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना कायम करण्यात येईल. आता त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी कारस्थान केलं. आता सत्तावीस हजार कंत्राटी कर्मचारी आहेत आणि रिक्त पद आहेत तेहतीस हजार आणि आपली जर काही गटप्रवर्तकांची लिस्ट चार हजार रुपये धरली, चार हजार जर धरली तर ते चार हजार अधिक सत्तावीस हजार म्हणजे एकतीस हजारच संख्या होते आणि ते सर्व कर्मचारी कायम होऊ शकतात. आणि असं असून सुद्धा त्याने असं कारस्थान केलं की कायम समायोजन करण्याच्या संदर्भामध्ये फक्त वर्षाला तीस टक्के जागा भरता येतील आणि सत्तर टक्के जागा ह्या ओपनमधनं भरल्या जातील असं सुद्धा त्यांनी कारस्थान केलेलं आहे. तर हे सगळं आता सध्या सुरू आहे, त्यांच्या याद्या मागितलेल्या आहेत आणि याबद्दल आम्ही आमची युनियन जी आहे महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटना, आमची रजिस्टर युनियन आहे, राज्यव्यापी युनियन आहे. आमच्या युनियनच्या वतीने सुरुवातीला आशा आणि गटप्रवर्तकांचे एकत्रित प्रश्न होते. गटप्रवर्तकांचं स्वतंत्र आणि आशांचं स्वतंत्र ही मांडणी त्यावेळेला सुरू झालेली नव्हती. अशा वेळेला आम्ही दोन हजार वीसमध्ये एक केस दाखल केलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळण्यासाठी ती अजूनही सुरू आहे. दुसऱ्या केसच्या बाबतीमध्ये आम्ही असं केलेलं आहे की जी सोमोटो केस आहे, एक प्रकार आहे तो मुंबई उच्च न्यायालयाने स्वतःहून कोर्टात केस घातलेली आहे की नांदेडमध्ये ज्यावेळेस लहान मुलांचा मृत्यू झाला, चोवीस तासात चोवीस मृत्यू झाले, याला कोण जबाबदार आहे? आणि हे निष्कर्ष ज्यावेळेला हायकोर्टने काढले तिथे तर रिक्त पद आहेत आणि कर्मचारी त्या ठिकाणी वस्तीला नाही आहेत आणि याला सरकार जबाबदार आहे कारभार, म्हणून त्या केसमध्ये आमची युनियन पार्टी झालेली आहे. आणि ते नुसतं पार्टी झालेली नाही तर आम्ही फक्त गटप्रवर्तकांची नावे त्या केसमध्ये दाखल केलेली आहेत. अशा पद्धतीने कायदेशीर मार्गांचा अवलंबसुद्धा आम्ही केलेला आहे. आणि हे करताना काही किराणिष्ट लोक आहेत, कारस्थानी लोक आहेत, युनियनच्या नावावर काम करणारे आणि थापा मारणारे, सतत थापा मारायचे, जणू काय आम्हीच केलो असं सांगायचं. त्यांनी तर त्या कमालच केली ती नागपूर आदेशाच्या वेळेला. त्यांनी सांगितले की आत्ता फाईल मुंबईसने निघालेली आहे, रेल्वेच्या या डब्यात पडलेली आहे, या फाईलचा नंबर तो आहे, हा आहे, आणि आता नागपूरला गेले की ते आता आम्ही मंजूर करून घेणारच आहे, जणू काय हेच मुख्यमंत्री आहेत. आणि काही नव्हतं, हे सगळं खोटं होतं. काही फाईल गेली नाही, काय नाही, हल्ली नाही. आम्ही नागपूरला त्या मंत्र्यांना भेटलो, ढिम्म हे सावंत महाशय, काही त्यांनी बोलता बोलता सुद्धा ते शब्दाच्या मागं गेले.
की काय होणार आहे माहीत नाही असंच त्यांनी जवळजवळ सांगितलं. त्यांनी जो दिलेला शब्द होता त्याच्याशी सुद्धा ते प्रामाणिक नाहीत असं आमच्या नागपूरला लक्षात आलं. तर हे जे आहे ते ते आपण लक्षात घेतलं पाहिजे की ते त्यांनी केलं. आणि असं असताना सुद्धा की त्यांनी विरोध केला, काही या क्रियानिष्ठ लोकांनी, कारस्थानी लोकांनी केसला पैसे देऊ नका म्हणून सांगितलं. आमच्या युनियननं स्वतः युनियननी गुंतवणूक करून पहिल्यांदा केस घातली आणि मग आम्ही सांगितलं तुम्ही मदत करा. अरे किती मदत आम्ही सांगितली. आज हायकोर्टमध्ये केस जिंकायची असेल, सिनियर जर वकील द्यायचा असेल आणि केस जिंकायची असेल तर किती फी द्यायला लागते ते तुम्ही चौकशी करा. आणि आम्ही किरकोळ त्या कागदपत्राला सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त खर्च होतो एवढा आम्ही सांगितलं की आम्हाला फक्त तुम्ही तीनशे रुपये मदत करा. दोन केसेस घातल्यानंतर सांगितलं, केस नंबर टाकलेले आहेत, आता ते हायकोर्टमध्ये सुरू आहेत आणि वर्गणी दोनशे रुपये द्या असं सांगितलं. आणि तरीसुद्धा ते कोणी देऊ नये असं कारस्थान करणारे काही नालायक माणसं आहेत. तर असं असून सुद्धा त्याची आम्ही पर्वा केली नाही आणि ती केस आम्ही दाखल केलेली आहे. दुसऱ्या बाजूला आमच्या युनियनशिवाय कुणीही हे केलेलं नाही. फेब्रुवारी महिन्यापासून आम्ही निवेदन दिलेलं आहे समायोजनास. त्याच्यानंतर आम्ही निवेदन दिलेलं आहे सार्वजनिक आरोग्य विभागाला, राष्ट्रीय आरोग्य विभागाला. एवढंच नव्हे तर आम्ही जाऊन महाराष्ट्राचे जे सचिवांचे मुख्य आहेत, मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांना आम्ही निवेदन दिलं. त्याने ते आमचं निवेदन आणि जी यादी होती गटप्रवर्तकांची ती यादी त्यांनी सार्वजनिक आरोग्य विभागाला पाठवून दिली. त्यांना पाठवून दिलेलं आहे म्हणून त्यांनी ईमेल करून आम्हाला कळवलं, लेखी कळवलेलं आहे. त्याच्यानंतर त्याने असंही कळवलं की आम्ही बालकल्याण विभागाला सुद्धा तुमची यादी दिलेली आहे आणि आम्हाला त्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून सगळ्या महाराष्ट्रातली माहिती अधिकाराखाली ज्यांची दहा वर्षे पूर्ण झाली त्यांची यादी आज आमच्याकडे आहे प्रत्येक जिल्ह्यातली, परंतु त्या यादीमध्ये गटप्रवर्तकांची नावे नाहीत आणि सरकार गप्प बसलेलं आहे. या समायोजनाबद्दल दहा वर्षाबद्दल बोलायला तयार नाही. अंतर्गत कारस्थान करून गटप्रवर्तकांना वगळून ती यादी पुढे ढकलायचा प्रयत्न सुरू आहे. आणि यामध्ये खासदार संजय राऊत यांनी आरोप केलेला आहे. त्यांनी डिसेंबरमध्ये मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे की पन्नास लाख रुपये हे तानाजी सावंत आरोग्यमंत्री आहेत त्यांना नेऊन डॉक्टरने दिलेले आहेत, प्रत्येकी चार चार लाख रुपये गोळा करून अशी पन्नास लाखाची थैली दिलेली आहे. आज असं बोललं जातंय की प्रत्येक जिल्ह्याचा जो जिल्हा आरोग्य अधिकारी असेल त्याचा दर आहे पन्नास हजार रुपये आणि पन्नास लाखापर्यंत तिथले दर चालू आहेत. आज सुद्धा इतकं कंत्राटी कर्मचाऱ्यांचं समायोजन ठरलेलं असून सुद्धा तुम्ही विचारा, नर्सेसना विचारा, कंत्राटी कर्मचाऱ्यांना विचारा, काही काही संघटनावाले, काही लोक याच कंत्राटी कर्मचाऱ्यांच्याकडून कायम करण्यासाठी दोन दोन लाख रुपये सध्या गोळा करतायत. दोन लाख रुपये द्या, दोन लाख रुपये द्या, मग तुम्हाला आम्ही कायम करतो, ही सगळी भाषा चालू आहे. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही हे जे प्रयत्न करतो आहोत त्याला वर्गणीसुद्धा देऊ नये म्हणून कारस्थान करणारे आहेत, स्वतः काहीच करत नाहीत. गेल्या तीन महिन्यामध्ये जी आमचे निवेदन आहेत अशा पद्धतीने कुणाचेही निवेदनं गेलेली नाहीत. आमचं निवेदन जे आहे ते मुख्य सचिवांनी पाठवून दिलेलं आहे, कुणाचंही निवेदन आमच्या सोडून असं झालेलं नाही. त्यामुळं आपण लक्षात ठेवलं पाहिजे की हा एक कारस्थानाचा भाग आहे. एक हजार रुपये जाहीर करणं गटप्रवर्तकांना हा कारस्थानाचा भाग आहे. काही गटप्रवर्तकांना असं आता आम्ही निवेदन टाकलं तर काही धाडसी आहेत गटप्रवर्तक, त्यांनी शासनाला ते पाठवून दिलं, ईमेल I D दिले होते आम्ही, पण काही गटप्रवर्तक ते पाठवून देऊच नाही या मताचे आहेत, असू देत, परंतु तरीसुद्धा बऱ्याच जणींनी ते पाठवून दिलं आणि ते निवेदन ईमेलद्वारे पाठवून देऊन शासनाला ते कळवलेलं आहे. आजही ते निवेदन दिलं जाते आणि या पद्धतीने शासनाकडे अशा पद्धतीचा एक सिस्टमॅटिक प्रयत्न सूत्रबद्धरित्या आम्ही ते पुढे चाललेलो आहोत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला आत्तासुद्धा किमान वेतन कायदा लागू आहे, तो कायदा जर मागणी केली तर ते चोवीस हजार रुपये तुम्हाला महिन्याला मिळू शकतात. तर या सर्व प्रयत्नामध्ये हे जे त्यांचं कारस्थान आहे ते आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि काहीही करून आपण असा प्रयत्न करायला पाहिजे की आशा आणि गटप्रवर्तकांचं मिळून या पुढील आंदोलन होईल. आज आम्ही गटप्रवर्तकांना हे सांगत नाही की त्यांनी संप करावा, कारण जो संप झालेला आहे त्याच्यामध्ये काही फायदा झालेला नाही त्यांच्या दृष्टीने, हे खरं आहे. आणि त्याच्यामुळे फक्त प्रत्येक गोष्ट काय संपानच मिळते असं नाही. या भारतातल्या कामगार चळवळीचा इतिहास असा आहे की संपामध्ये एकही मागणी मान्य न होता संघटित उद्योगातील लाखो कामगारांनी संप बिनशर्त मागं घेतलेले आहेत आणि शांततेने चर्चा करून नंतरच्या काळामध्ये आपले प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. तर हा इतिहास आहे आणि योग्य पद्धतीने आपण जायला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण या प्रश्नांचा विचार करा. आणि सरकारचं हे कारस्थान आहे की तुम्हाला हजार रुपये वाढ द्यायची आणि तुम्ही हजार रुपये वाढ नको म्हणून कळवा म्हणून सांगता, तर ते दुसऱ्या मार्गाने आम्ही कळवलेलं आहे. असं नाही आहे तुमच्या खात्यावर ते हजार रुपये सरकार टाकणार आहे आणि ते त्याच्या आधी त्यांनी दहा हजार वाढ केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडे दहा हजार रुपये वाढ मागतोय, याचा अर्थ ते नऊ हजार दिले की दहा हजार होतात. त्याच्यामुळे आम्ही